नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, या लाईव्ह विषयाचं टायटल तुम्ही वाचत असेल की काल महाराष्ट्राचा रिझल्ट लागला आणि अलिबाग मुरुड मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार महेंद्र दळवी यांचा 29,565 मतांनी मित्रांनो विजय झालेला आहे. आणि त्यांचे जे विरोधक होते त्यांना मतं पडलेली आहेत चित्रलेखा पाटील यांना 84,034 आणि छोटम शेठ यांना 33,210. आणि अशा पद्धतीने मित्रांनो ह्या तिघांमध्येच लढत होईल प्रामुख्याने, हे मी वारंवार सांगत होतो आणि तसं झालंही मित्रांनो. या तिघांना मिळून 2,30,843 मतं मिळाली. मित्रांनो, यंदा अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये 14 उमेदवार आपलं नशीब आजमावत होते आणि या 14 उमेदवारांना पहिल्यांदा किती मतं मिळालेली आहेत ती मी तुम्हाला सांगतो. ह्याच्यामध्ये अनिल गायकवाडला किती मतं मिळाली? 730. दिलीप मोरे यांनी प्रश्न विचारलेला आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये एक नंबरला महेंद्र दळवी यांना 1,13,599, चित्रलेखा पाटील यांना 84,034 मते मिळाली, छोटम शेठ अपक्ष 33,210 मते मिळाली, श्रीनिवास मत्तपती यांना 1,146 मते मिळाली, सुभाष पाटील यांना 1,077 मतं मिळाली, अनिल गायकवाड 730 मते मिळाली, आनंद नाईक यांना 666 मतं मिळाली, अजय म्हात्रे यांना 439 मतं मिळाली, दिलीप भुईर हे एकाच नावाचे दोन व्यक्ती होते यांना फक्त 410 मतं मिळाली, मंदार गावंड 353 युवक होता कोणतरी त्याला 353 मतं मिळाली, महेंद्र दळवी जे होते एकाच नावाचे उमेदवार यांना 195, दुसरा महेंद्र दळवी 186, तिसरा महेंद्र दळवी 156, अमर पुंडे 141 आणि नोटा 1658. मित्रांनो, अशा पद्धतीने ही मतं मिळालेली आहे पडली आणि 2,30,834 मतं ह्या तीन उमेदवारांना मित्रांनो पडलेली आहेत. आणि याच्यामध्ये तुम्हाला मी महेंद्र दळवी 1,13,599, चित्रलेखा पाटील 84,034 आणि छोटम शेठ 33,210 अशी ही आकडेवारी सांगितलेली आहे.
मित्रांनो, आता विषयाच्या खऱ्या टायटलकडे आपण जाऊया की आमदार महेंद्र दळवी हे का जिंकले, विरोधक कुठे कमी पडले. मित्रांनो, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की निवडणूक प्रक्रिया ही 20 नोव्हेंबर रोजी संपली. 20 नोव्हेंबरला मतदान झालं आणि त्याच्यानंतर 23 तारखेला कालच रिझल्ट लागलेला आहे. रिझल्ट सर्वांनाच मतदारसंघामध्ये अपेक्षित होता, परंतु काही जे त्यांचे विरोधक होते त्यांना असं वाटत होतं की आम्ही जिंकून येऊ. मित्रांनो, निवडणूक ज्यावेळेला जाहीर झाली आणि जाहीर झाल्यानंतर मित्रांनो निवडणुकीचे टप्पे असतात. पहिल्यांदा आपला फॉर्म भरायचा असतो, त्यानंतर मागे घ्यायचा असतो. अशा ज्या काही गोष्टी असतात त्या झाल्याच्या नंतर मित्रांनो खऱ्या अर्थाने फॉर्म मागे घेतल्याच्या नंतर प्रचार ज्या सभा असतात त्या प्रचार सभेला सुरुवात होते. अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये एकूण 10 जिल्हा परिषद मतदारसंघ येतात, ज्याच्यामध्ये अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये 3 तालुके आहेत. एक आहे अलिबाग तालुका, ज्या अलिबाग तालुक्यामध्ये 7 जिल्हा परिषद मतदारसंघ, नंतर दुसरा मुरुड तालुका, त्या मुरुड तालुक्यामध्ये 2 मतदारसंघ जिल्हा परिषद मतदारसंघ आणि तिसरा आहे रोहा जो खारगाव मतदारसंघ आणि एक अलिबाग नगर परिषद आणि एक मुरुड नगर परिषद. असे मित्रांनो जर आपण बघितले तर 10 जिल्हा परिषद मतदारसंघ आणि 2 नगरपालिका अशा पद्धतीचे छोटे 12 मतदारसंघ म्हणायला काय हरकत नाही मित्रांनो. आणि असं असताना मित्रांनो इतिहासात पहिल्यांदा या 12 मतदारसंघामध्ये इतिहासात पहिल्यांदा विरोधकांकडून एकही जाहीर सभा घेतली गेली नाही. आमदार महेंद्र दळवी यांनी प्रत्येक मतदारसंघामध्ये मग तो त्यांचा थळ असो, त्याच्यानंतर कुर्डूस असो, त्याच्यानंतर बेलोशी असो, चौल असो, हे सर्व जे मतदारसंघ आहेत, मुरुडमध्ये काय असो मतदारसंघ असो, नगरपालिका असो, मुरुड नगरपालिका असो, अलिबाग नगरपालिका असो, त्यांनी सर्व जाहीर प्रचार सभांचा धूमधडाका उडवून लावला. आणि मित्रांनो पहिल्यांदाच इतिहासामध्ये आमच्या रामराजमध्ये पण रामराज बाजारपेठेमध्ये नेहमी शेकापचे सरचिटणीस जयंत पाटील यांची सभा जाहीर सभा व्हायची, परंतु इतिहासात पहिल्यांदाच आमच्या विरोधकांकडून आणि ते सत्ताधारी त्यावेळेला असायचे, जाहीर सभा रामराजमध्ये झाली नाही. मित्रांनो, ह्याच्या उलट विरोधक जे होते चित्रलेखा पाटील आणि छोटम शेठ यांनी नवीन रणनीती वापरली आणि नवीन रणनीतीचा मित्रांनो त्यांची अशी होती की ते प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये जाऊन त्यांचे कार्यकर्ते एकत्र करून एक सभा घ्यायची आणि अशा पद्धतीने एक जिल्हा परिषद मतदारसंघ ते एका दिवसामध्ये आटोपून टाकायचे. अशा पद्धतीची मित्रांनो त्यांची प्रचार सभा असायच्या. मित्रांनो, त्या प्रचार सभेमध्ये जे काही प्रसारमाध्यमं आहेत आमच्यासारखी, त्या प्रचार माध्यमांसमोर ते काय बोलले विरोधक चित्रलेखा पाटील आणि छोटम शेठ, हे तुम्हाला कुठं दिसलं काय? नाही दिसलं. मित्रांनो, जे विरोधक आहेत ह्यांना एवढं सुद्धा समजत नाही की ज्या वेळेला आपण आमदारकीची निवडणूक लढवत असतो त्यावेळेला आपण ग्रामपंचायतीसारखा प्रचार का करतोय? मित्रांनो, तुम्हाला ग्रामपंचायतीचा प्रचार माहिती असेल की ग्रामपंचायतमध्ये जो उमेदवार असतो तो घरोघरी जाऊन लोकांच्या गाठीभेटी घेत असतो, आपले प्रचाराची जी पॅम्पलेट असते ती संबंधित यांना देत असतो आणि खऱ्या अर्थाने अशा पद्धतीने ग्रामपंचायतीचा प्रचार केला जातो. परंतु विरोधकांनी यंदा नवीन स्कीम शोधून काढली की आम्ही जास्तीत जास्त जनतेच्या समोर गेलो पॅम्पलेट वाटायला तर आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू असं त्यांचं मत होतं. देशाच्या इतिहासात मी मला वाटतंय काही माझ्या व्हिडिओमध्ये बोललो असेल, देशाच्या इतिहासात अशा पद्धतीचा प्रचार अलिबाग मूड मतदारसंघामध्ये झाला याची नोंद ठेवावी लागेल. विरोधकांना एवढंही माहिती नाही की आपला प्रतिस्पर्धी आहे, त्या प्रतिस्पर्ध्याला कशा पद्धतीने हरवायचा. मी माझे मित्र होते एक शेकापचे, त्यांना बोललो की तुमच्या जाहीर प्रचार सभा कधी होतील? त्यावेळी त्यांनी सांगितलं की ह्या ज्या काय ग्रामपंचायतीच्या सभा आहेत त्या उरकल्यानंतर आम्ही जाहीर सभा घेऊ. मी वाट बघत बसलो मित्रांनो, परंतु तशा कुठं प्रचार सभा अजिबात झालेल्या दिसल्या नाही. सरळ आणि साधं गणित कोणीही सांगू शकतो मित्रांनो की जे जिल्हा परिषद मतदारसंघ असतात त्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये गेली 5 वर्ष आमदारांनी काय कामं केली आणि काय आपल्याला 5 वर्षापूर्वी आश्वासनं दिलेली आहेत त्या सर्व आपल्या प्रचार सभेच्या भाषणातून मांडायचे असतात. मित्रांनो, हे सिंपल गणित आहे. आणि ज्या वेळेला आमदार महेंद्र दळवी हे अशा जाहीर प्रचार सभा घेत होते त्यावेळेला जे विरोधक होते त्यांच्यावर टीका टिप्पणी करून त्यांना हैराण करून सोडलेलं होतं. परंतु विरोधकांकडून आमदार महेंद्र दळवी यांचा कोणीही समाचार घेतला नाही. मला वाटते विरोधक जे आहेत कदाचित त्यांना राजकीय वारसा लागलेला आहे त्यांच्या घरातून, त्यांना एवढंही समजत नाही की आपल्या विरोधकाला उत्तर द्यायला पाहिजे, परंतु विरोधकाला उत्तर आपण का द्यायचं, आपण त्यामुळं आपण का कमीपणा घ्यायचा, त्याला का मोठा करायचा, ही यांची मानसिकता. मित्रांनो, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे रोज उठून कशा पद्धतीने काँग्रेसवर टीका करतात निवडणुकीच्या वेळेला, ते तुम्ही मला वाटतं यांना ह्यांच्याकडून शिक्षण घ्यावं लागेल, राजकारणाच्या धडे द्यावे लागतील.
की कोण मोठा कोण छोटा हे महत्त्वाचं नाही आहे. ज्यावेळी प्रचार सभा होतात त्यावेळेला प्रचार सभेमध्ये मित्रांनो जी गर्दी येते त्या गर्दीतून सुद्धा जनतेची जी काही विचारसरणी असते ती बदलते. अरे छोटम शेठ यांच्या प्रचार सभेला एवढी गर्दी, चित्रलेखा पाटील यांच्या प्रचार सभेला एवढी गर्दी, अरे महेंद्र दळवी यांच्या सभेला एवढी गर्दी, यांच्या खुर्च्या रिकाम्या, त्यांच्या खुर्च्या रिकाम्या. मित्रांनो, प्रचार सभा पहिल्यांदा निवडणूक जर काही विरोधकांना जिंकायची असेल, मला दुर्दैव वाटते की पत्रकार म्हणून मला हे त्यांना धडे द्यावे लागतात, तर प्रचार सभा ह्या फार महत्त्वाच्या असतात. जर तुम्ही बघितलं की मोठमोठ्या प्रचार सभा ज्या वेळेला होतात त्यावेळेला लोकांची मानसिकता बदलते. ह्या सिंपल आणि साध्या गोष्टी आहेत. आज जर आपण बेलोशी मतदारसंघाचा जर मित्रांनो विचार केला, हा माझाच मतदारसंघ आहे. ह्या मतदारसंघामध्ये उमटे धरणाचा पाण्याचा प्रश्न असेल, अलिबाग रोहराचा प्रश्न असेल, लाईट वारंवार का जाते, मी किती वेळा ह्या गोष्टीवर बोललो. त्याला कशा पद्धतीने आपण जर का आमदार झालो, जिंकून आलो तर काय आम्ही करणार आहोत, काय बाकीच्या आमदारांनी केलं नाही, ह्या गोष्टी त्या प्रचार सभेच्या भाषणातून सांगायच्या असतात. त्यांनी जे टीका केलेल्या असतात आपल्याला, त्या टीकेला तशाच पद्धतीने उत्तर द्यायचं असतं, जशाच तसे. मला वाटतं यांना संजय राऊत यांच्याकडून शिकावं लागेल. मित्रांनो, त्याच्यामुळे जे आपले जे मतदार असतात ते जागरूक होतात. आज आपल्या नेत्यांनी महेंद्र दळवी यांना, छोटम शेठ यांना काय म्हटलंय, चित्रलेखा पाटील यांना काय म्हटलंय, त्याच्यानंतर त्यांचे जे मतदार असतात विरोधकांचे, त्यांच्या उमेदवाराकडून काही उत्तर दिलं जात नाही, त्यावेळेला त्यांचे मतदार थोडेसे थंडावतात. मित्रांनो, प्रचार सभेमधून सुद्धा निवडणूक ही जिंकली जाते. हे 2014ला नरेंद्र मोदी यांनी दाखवून दिलेलं आहे. कशा पद्धतीने त्यांनी प्रचार सभांचा धूमधडाका 2014मध्ये लावलेला होता. या उलट हे विरोधक आमदारकीची निवडणूक लढतात आणि ग्रामपंचायत लेवलचा प्रचार करतात. ह्याच्यापेक्षा दुर्दैवी मला वाटतं मित्रांनो काहीच असू शकत नाही. एक वातावरण निर्मिती, आमदार महेंद्र दळवी यांच्या विरोधात विरोधकांनी वातावरण निर्मितीच केली नाही, तिथेच आमदार महेंद्र दळवी हे जिंकलेले होते आणि महेंद्र दळवी हे 20,000 मतांच्या मताधिक्याने जिंकतील. एक पत्रकार या नात्याने त्यांच्याशी ज्यावेळी माझी फोनवर बोलणी झाली त्यावेळेला त्यांना मी सांगितलं की त्यांनी मला विचारलं की सध्याची काय परिस्थिती होते ॲज अ पत्रकार म्हणून, त्यावेळी मी त्यांना सांगितलं होतं की तुम्ही 20,000 मतांनी जिंकून या. हे महेंद्र दळवी यांच्याशी मी फोनवरून बोललेलो होतो. आणि मित्रांनो, हे मला हे निवडणुकीच्या 10 दिवस अगोदरच मी त्यांना ही गोष्ट फोनवरून सांगितलेली होती. त्याच्याही अगोदर मी एक पोस्ट केलेली आहे फेसबुकवर, जाऊन बघा की ह्या निवडणुकीमध्ये कोण जिंकेल हे मला अगोदरच माहिती आहे आणि याच्यापेक्षा दुर्दैव माझ्या आयुष्यात काही नसणार आहे. कारण का मित्रांनो, मी हा महेंद्र दळवी यांना दोष देत नाही आहे. खऱ्या अर्थाने माझी मानसिकता का बदलली, कारण की ज्या वेळेला महेंद्र दळवी यांचा प्रचाराचा धुमधडाका चालू होता त्यावेळेला विरोधक हे ग्रामपंचायत वाईज ग्रामपंचायतीचा प्रचार करत होते. याच्यावरून संपूर्ण गोष्ट माझ्या लक्षात आली की विरोधक हे समोर येऊन एक जशी परिस्थिती व्हायला पाहिजे, एक वातावरण निर्मिती व्हायला पाहिजे तशी करू शकत नाही आणि त्याचा थेट फायदा आमदार महेंद्र दळवी यांना होणार. तुम्ही बघा, चेंडरे यांची महेंद्र दळवी यांची प्रचार सभा झाली. आज सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये कशा पद्धतीने प्रचार हे महेंद्र दळवी करत होते, कशा पद्धतीने गर्दी त्यांच्या सभेनं ओसंडून होत होती हे ते दाखवत होते, कशा पद्धतीने बाकीचे जे विरोधक आहेत त्यांनी 30 वर्षामध्ये काय काय केलं, काय नाही केलं, मी काय काय केलं ते ते छाती ठोकपणे सांगत होते मित्रांनो. आणि आमदार महेंद्र दळवी यांच्या ज्या काही भाषणामध्ये त्या गोष्टी सांगत होते, मी हे केलंय, विरोधक येऊन त्याला कुठे क्रॉसच नव्हते करत. इथेच विरोधक मित्रांनो हरलेले होते. आणि ह्याची चाहूल मला पत्रकार या नात्याने अलिबाग मूळ मतदारसंघातील संपूर्ण राजकारणाशी माझा संबंध येत असल्याकारणाने मला संपूर्णतः माहिती होती. अगोदरच आमदार महेंद्र दळवी हे 2019ला पंडित पाटील यांना हरून विजयी झालेले होते. मित्रांनो, जर आपण पाहिलं विरोधकांनी कशा पद्धतीने प्रचार त्यांचा चुकल्यामुळे त्यांचा हा पराभव झाला, तर तुम्ही बघू शकता की महेंद्र दळवी यांना 1,13,599 मतं मिळाली 2024ला. त्यांना 2019मध्ये 1,11,946 मतं होती. मित्रांनो, फक्त 1,653 मतं महेंद्र दळवी यांना अधिकची मतं मिळाली. मित्रांनो, ह्या उलट जर आपण चित्रलेखा पाटील यांचा जर विचार केला तर 2019मध्ये पंडित पाटील यांना 79,022 मतं होती. 2024ला चित्रलेखा पाटील यांना 84,034 मतं मिळाली. मित्रांनो, त्यांना 5,012 मते मित्रांनो अधिकची मिळाली. याच्यावरून त्यांची मतं वाढलेली होती मित्रांनो. परंतु आपण कुठंतरी प्रचारात कमी पडलो म्हणून महेंद्र दळवी हे जिंकले. आणि महेंद्र दळवी एवढे मातब्बर राजकारणी आहेत हे कदाचित विरोधक कधी मान्यच करत नाही. ही दुर्दैवाची गोष्ट मित्रांनो आहे. आणि खऱ्या अर्थाने इथे विरोधकांचा पराभव झाला. आज मित्रांनो बघत तर अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये 27 फेऱ्या झाल्या. 27 फेऱ्यांमध्ये छोटम शेठ यांचे खरोखर आभार मानावे लागतील की त्या 27 फेऱ्यांमध्ये मित्रांनो 2 का फेऱ्या होईना, 2 फेऱ्या एका फेरीवर 14 टेबल लावलेले असतात. 2 फेऱ्यांमध्ये ते आमदार महेंद्र दळवी चित्रलेखा पाटील यांच्या पुढे होते आणि सुरुवातीला एक अतिशय उत्कंठा सगळ्यांना लागलेली होती, काय होतंय काय घडतंय. परंतु मित्रांनो, 27 फेऱ्यांमध्ये चित्रलेखा पाटील एकही फेरीमध्ये पुढे गेल्या नाहीत. म्हणजे चित्रलेखा पाटील यांनी नक्की अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये जिंकण्यासाठी उमेदवार यांना त्यांनी काय काम केलेलं होतं, हा पण एक महत्त्वाचा विषय आहे. आता एक वाव्याला छोटमशेठ यांची सभा झालेली होती, कोणतरी लिहिलंय, एक सभा नाही मित्रांनो, प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सभा व्हायला पाहिजे. खरोखर अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे की चित्रलेखा पाटील या एकही फेरीमध्ये 27 फेरीमध्ये मायनस राहिल्या, एकही फेरीमध्ये पुढे गेल्या नाही आणि आमदार महेंद्र दळवी हे जिंकले. जर तुम्ही मार्जिन बघायला गेला तर आमदार महेंद्र दळवी हे 50 ते 60 हजार मतांनी जिंकतील असे सगळेजण बोलत होते, परंतु मित्रांनो महेंद्र दळवी 29,565 मतांनी मित्रांनो जिंकले. जर आपण सरासरी बघितली तर 2024ला ते 2019ला ते 32,924 मतांनी जिंकलेले होते. 2024ला ते 29,565 मतांनी जिंकले. 3,359 मतं महेंद्र दळवी यांना 2019 पेक्षा कमी मिळाली. म्हणजे इथे आमदार महेंद्र दळवी यांची मतदानाची टक्केवारी वाढून सुद्धा आमदार महेंद्र दळवी यांचा जो काही निवडून येण्याचा जो काही मतांचा हे होता, टक्का होता, तो घसरला. हे सुद्धा इथं आपल्याला पाहायला पाहिजे. परंतु मित्रांनो, विरोधकांनीच आमदार महेंद्र दळवी यांना जिंकवलं, ह्यात बोलायला मला कुठेही काही माझं दुमत नाही आहे. आज महेंद्र दळवी जिंकले. येणाऱ्या कार्यकालामध्ये कशा पद्धतीने विरोधक आता हरल्याच्या नंतर परत उभारी घेतात की नाही देव जाणो, कारण की आमच्यासारखा एक सर्वसामान्य माणूस एकदा हरल्यानंतर पुन्हा उभारी घेऊन आज तुमच्यासमोर आहे, हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. परंतु विरोधक परत उभारी घेतात की नाही देव जाणो, परंतु ह्याच्यामध्ये मला दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ यांचे विशेष आभार मानावे लागतील की काल त्यांनी महेंद्र दळवी जिंकल्याच्या नंतर सर्व मतदारांचे आभार मानले, महेंद्र दळवी यांचे सुद्धा आभार मानले. मित्रांनो, हार पराजय होत असते, परंतु विरोधकांनी नेहमी जिंकलेल्या उमेदवाराला अभिनंदन करायचं असतं, परंतु काही विरोधक त्या गोष्टी हा कोण आहे अशा पद्धतीची अहमपणाची जी भाषा आहे ती कधीही विरोधकांमध्ये असायला नाही पाहिजे. आणि ह्या आपल्या अहमपणामुळेच आपण रसाळ तळाला जातो. ही छोटम शेठ यांनी काल अतिशय चांगली अशी एक पोस्ट टाकली आणि त्या पोस्टच्या माध्यमातून त्यांनी जाहीर आभार मानले आमदारांचे सुद्धा आणि मतदारांचे सुद्धा. परंतु काही जे विरोधक आहेत हरल्याच्या नंतर कुठे गायब झाले देव जाणो. निदान हरल्याच्या नंतर माझ्या मते आज मी काल मला सुद्धा भरपूर लोक शिव्या देत होते कमेंटच्या माध्यमातून आमदार महेंद्र दळवी जिंकल्यानंतर, परंतु मी आज इथे आल्याच्या नंतर जी वस्तुस्थिती आहे कालचा दिवस गेल्याच्या नंतर आज पत्रकार लाईव्ह तुमच्याशी बोलतोय. आपण हरल्याच्या नंतर आपण का हरलो? काल लगेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख यांनी पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकारांना आपण का हरलो, का नाही हरलो, पराभवाची जबाबदारी स्वीकारायला लागते. मित्रांनो, जो माणूस पराभवाची जबाबदारी स्वीकारू शकत नाही तो कधी आयुष्यात जिंकूही शकत नाही, जिंकूही शकत नाही. आज भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेसच्या आपण सुरुवातीच्या कार्यकालात बघितलं तर काँग्रेसला कोणी हरू शकत नाही अशी वस्तुस्थिती होती. आज काल भारतीय जनता पार्टी याला जवळजवळ 130 पेक्षा अधिकच्या जागा ह्या महाराष्ट्रामध्ये मिळाल्या. महाराष्ट्रामध्ये त्यांचं नावही नव्हतं. आज देशाच्या राजकारणामध्ये 3 टर्म त्यांचा भारतीय जनता पार्टीचा पंतप्रधान आहे. म्हणून मित्रांनो, पराभव स्वीकारला तोच माणूस उद्या जिंकू शकतो. आमदार महेंद्र दळवी हे सुद्धा 2014ला पराभूत झाले, परंतु त्यांनी पराभव स्वीकारला आणि नंतर ते सलग दोन वेळा आज अलिबाग मूळ मतदारसंघाचे आमदार झाले. येणाऱ्या कार्यकालामध्ये विरोधक अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये असणार आहे की नसणार आहे हे सुद्धा आपल्याला पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरेल. कारण की जर का विरोधक सत्तेतील आमदाराला प्रश्न विचारू शकत नाही, बाबा ह्या आपल्या अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये काय काय कमी आहे, काही काय कमी नाही आहे. मित्रांनो, विरोधकांना एक गोष्ट सगळ्यात मला जास्त सांगावीशी वाटते की ज्या जीवनावश्यक वस्तू असतात त्या जनतेला देण्यापेक्षा एक सुशिक्षित मतदार रस्त्यावरून फिरत असतो त्यावेळी रस्ते आहेत की नाही, एक सुशिक्षित मतदाराला पाणी रोज 24 तास प्यायला मिळते की नाही, एक सुशिक्षित मतदाराला लाईट मिळते की नाही, एक सुशिक्षित मतदार रोजगार का मिळत नाही, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी विरोधकांनी जास्त प्रमाणात करायला पाहिजे, त्याच्यावर आवाज उठवायला पाहिजे. जर तुम्ही जीवनावश्यक वस्तू ह्या जनतेला देत राहिलात तर जनता त्या जीवनावश्यक वस्तूला कधीही स्वीकारत नाही, कारण का तुम्ही तेवढ्यापुरतं मर्यादित असता. परंतु ज्यावेळेला तुम्ही हे मी सांगितलेले 3 पर्याय आहेत, रस्ते, पाणी, लाईट, वीज, हे ज्यावेळी विरोधक म्हणून करता त्यावेळेला समोरची जी मतदार असतात, सुशिक्षित मतदार, त्यांचा बदलण्याचा दृष्टिकोन बदलतो.
आज मी एखाद्या जर काही गोष्टीसाठी आवाज उठवतो गेली 5 वर्षामध्ये, तर तुम्हाला सांगावं लागेल की रामराजचा रस्ता हा झालेला आहे, डांगीचा रस्ता बऱ्यापैकी झालेला आहे, त्याच्यानंतर तिथे बारशेचा रस्ता बऱ्यापैकी झालेला आहे, त्याच्यानंतर गंगेची वाडा काही असू दे, गंगेच्या वाडीला रस्ता आता होईल, झालेला आहे बऱ्यापैकी. तर मित्रांनो, ही महत्त्वाच्या गोष्टी आहेत की विरोधक म्हणून तुम्ही काय करताय. मित्रांनो, अशा पद्धतीचा एक व्हिडिओ बनवून विरोधक कसे चुकत आहेत आणि का चुकत आहेत हे मला निवडणुकीच्या नंतरच सांगायचं होतं, कारण की अगोदर मी जर का सांगायला गेलो असतो तर मित्रांनो जे काही आचारसंहिता वगैरे लागलेले असतात त्याच्यामध्ये अशा पद्धतीने कान टोचायचे विरोधकांचे, ते मला बरोबर वाटलं नाही. परंतु आता निवडणूक लागल्याच्या नंतर विरोधक यांच्या पायाखालची वाळू सरकली आणि आपले सगळे पत्ते कसे उलटे पडले आणि का उलटे पडले याचा विरोधकांनी अभ्यास करायला पाहिजे. परंतु पुन्हा एकदा मी सांगतो की विरोधकांनी विरोध पराभव पत्करून पुन्हा एकदा समोर यायला पाहिजे. जर तुम्ही तसे करू शकत नाही तर कधी तुम्ही जिंकूही शकत नाही, ही रीत आहे. आज जय पराजय हे होतच असतात, कोणतरी हारतो कोणतरी जिंकतो. आज महाराष्ट्रामध्ये चित्रलेखा पाटील तर पहिल्यांदा नशीब आजवत होत्या. महाराष्ट्रामध्ये मित्रांनो दिग्गज पराभव झालं, दिग्गज. आपल्या अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये तर दोन्ही विरोधक पहिल्यांदा नशीब आजमावत होते, तरी सुद्धा त्यांनी समोर येऊन पराभव स्वीकारला. त्याच्यामुळे मित्रांनो कोण ना कोणतरी जिंकतो, कोण ना कोणतरी हारतो. असो मित्रांनो, महेंद्र दळवी हे पुन्हा एकदा अलिबाग मुरुड मतदारसंघाचे आमदार झालेले आहेत आणि ते आमदार होणारच होते. आता प्रणित पाटील यांनी काहीतरी कमेंट केली कोणतरी, महेंद्र दळवी साहेबांना मंत्रिपद मिळेल का? मित्रांनो आता विचार करा, आमदार महेंद्र दळवी हे आमदार होतील की नाही हे सुद्धा कोणाला नव्हतं वाटलं. आता आमदार महेंद्र दळवी हे मंत्रिपदाच्या रेसपर्यंत गेलेले आहेत. असो मित्रांनो, एक छोटीशी बातमी ही बनवा. विजयी ज्यावेळेला उमेदवार होतो त्यावेळेला विरोधकांवरच पत्रकारांना बनवावे लागते, म्हणून मित्रांनो ही बातमी बनवली. सर्व उमेदवारांना, विरोधक उमेदवारांना महेंद्र दळवी यांनी धोबी पछाड दिलेला आहे आणि पुन्हा एकदा ते चांगल्या मताधिक्याने जिंकून आलेले आहेत. भले त्यांना तो त्यांचा मॅजिक फिगर गाठता आला नाही 50,000चा, परंतु ते चांगल्या मताधिक्याने जिंकून आले. मित्रांनो, एक ह्याच्यावर छोटंसं लाईव्ह येऊन तुमच्याशी संभाषण करून तुम्हाला सुद्धा कमेंटच्या माध्यमातून बोलायला, तुमच्या भावना व्यक्त करण्यासाठी मी आजकाल जास्त लाईव्ह येत असतो. कारण का जर मी एखादा व्हिडिओ बनवला तर लाईव्हमधून तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या तुम्हाला मांडता येत नाही आणि खऱ्या अर्थाने लाईव्हच्या माध्यमातून तुम्ही भरपूर लोक इथे कमेंट करता, मी काही कमेंटचे उत्तरही देतो.
आणि काय समस्या आहेत त्यासुद्धा मला बऱ्यापैकी कळतात, म्हणून मी लाईव्ह येतो मित्रांनो. ह्याच्यामध्ये जास्त मित्रांनो सांगायची काही आवश्यकता वाटत नाही. विरोधकांनी पुन्हा एकदा जोमाने कामाला विरोधक करतील की नाही देव जाणो, की कोमात जातील देव जाणो. परंतु हितेश पाटील यांनी कमेंट केलेलं आहे, दादा अनफॉलो केलं का तुम्हाला विरोधकांनी, तुम्हाला आता विरोधकांनी? मित्रांनो, मला विरोधकही शिव्या शराब देत असतात, तुम्ही शिव्या शराब देत असतात, त्याच्यामुळं मला काही फरक पडत नाही. खऱ्या अर्थाने मला अनफॉलो केलं की नाही केलं हे काल मी दाखवले तुम्हाला की माझ्या जसे आमदार महेंद्र दळवी जिंकले तसे माझ्या चॅनेलला सुद्धा 6000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. माझी फॉलोअरची संख्या दिवसेंदिवस वाढतच आहे, ती काही कमी होत नाही आहे. आता पण मी हा लाईव्ह व्हिडिओ केल्यानंतर कितीतरी लोकांनी मला सबस्क्रायबर केलंच असेल, त्याच्यामुळं मला कोणी अनफॉलो केलं नाही केलं ते महत्त्वाचं नाही आहे. परंतु अलिबाग मूळ रोहा मतदारसंघामधील ज्या जनतेच्या समस्या आहेत त्या समस्या मित्रा मी आवाज उठवून ज्या लोकांना वर्षानुवर्ष जायला लाईट नव्हती, रस्ते नव्हते, आज त्या झालेल्या आहेत. त्याच्याबद्दल तुझं काय मत आहे ते मला सांग. परंतु ह्या गोष्टी मी करण्याच्या ऐवजी विरोधकांनी करायला पाहिजे. मला एक पत्रकार म्हणून माझ्या बाबतीत काय घडले तुला माहिती नसेल, परंतु विरोधकांच्या बाबतीत त्या गोष्टी व्हायला पाहिजे ते मी स्वतः सहन केलेले आहे जनतेसाठी. त्याच्यामुळं मला कोणी अनफॉलो करो नको करो हा माझा विषय नाही आहे, मी पत्रकार आहे. मित्रांनो, तुर्तास ह्या सर्व काल आमदार महेंद्र दळवी यांच्या विजयाबद्दल एक छोटासा व्हिडिओ बनवला, लाईव्ह येऊन तुम्हाला बोलायची संधी दिली आणि इथे मी थोडी विश्रांती घेतोय, इथेच थांबतो. जर काम आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.